मंठा पोलीस स्टेशनला शांतता समितीची बैठक संपन्न. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे जालना जिल्हा सहसंपादक डॉक्टर आशिष तिवारी यांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा व एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न करण्यात येणाऱ्या संत सेवालाल महाराज व श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून येथील उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांनी मार्गदर्शन व आवाहन केलं. राजे शिवछत्रपती हे रयतेचे गोब्राह्मण प्रतिपालक, न्यायप्रिय व निपक्ष राजे होते. त्यांच्या आदर्शाचा सतत पाठपुरावा करून त्यांच्या हिंदवी स्वराज्य रक्षणाच्या वृत्तीची जाणीव ठेवावी. व्यसनाधीनता सोडून सामाजिक ऐक्य जपावे. मिरवणुकीतही कायदा सुव्यवस्था कायम राहील याचे भान ठेवावे. जातीय सलोखा अबाधित राहील ही काळजी घ्यावी, जेणेकरून सर्वांसमोर एक आदर्श वाढेल. शांतता व संयम राखावा, जेणेकरून उत्सवाला गालबोट लागणार नाही. सद्यस्थितीला प्रबोधनात्मक जसे स्पर्धा परीक्षा, विविध मैदानी खेळ, स्फूर्तिगीते, विद्वान वक्त्यांची व्याख्याने असे कार्यक्रम घ्यावेत, असे आवाहनपर मार्गदर्शन निकाळजे यांनी उपस्थितांना केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत, तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी सुद्धा उपस्थितांना आवाहनपर मार्गदर्शन केलं. महावितरणचे उपकार्यकारी अभियंता मनोज भावसार यांनी वीज पुरवठा अखंडित ठेवण्याचे कसोशीने प्रयत्न केले जातील, असे आश्वासन दिलं. या आयोजित बैठकीत अनेक मान्यवरांनी समयोचित विचार व्यक्त केले व उपस्थितांनीही आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मुस्तफा पठाण यांनी केलं.
आपण चरित्र वाचून त्याचं अनुकरण केलं पाहिजे. आता मला सांगितलं, आपले हिंदू मुस्लिम कौमी एकता ह्या ठिकाणी आहे. मंठा शहरामध्ये कांबळे साहेबांनी, कांबळे साहेब माझे गुरु आहेत, आम्ही सोबत नाशिकला काम केलेलं आहे. त्यांनी चांगला पायंडा पाडलेला आहे. एक जाती एकता किंवा जाती सलोखा राहण्यासाठी यांनी केलेलं योगदान खूपच आहे आणि मला पण खात्री आहे मंठा शहरामध्ये काही होणार बी नाही, काही झालेलं बी नाही. जे होईल ते चांगलंच होईल, जे होईल ते चांगलंच होईल. आणि आता विशेष आपल्या संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये जाईल का मंठा शहरवासियांनी किंवा मंठा तालुक्यातील वासियांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये आज मिरवणूक साजरी पार पाडलेला आहे. मुद्दा आहे कळीचे मुद्दे दोन तीन आहेत. सेवालाल महाराज संत माझी विनंती, आपल्या खेड्यापाड्यामध्ये खूप समाज आहे, अवकाश सण साजरे करा, पण फक्त चौक भडकू नका. अचानक चौक भडकला जातो आणि मग महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन कामाला लागतं, झेंडा भरायला झेंडा भरायला. खरं बोलतो तुम्ही, तसं काही करू नका. जे करा ते लिगली करा. कारण पाठीमागं मी होतो आंबट दोन चार होतो माझ्याकडे, आंबट चारमध्ये मला हेच झेंडा काढा, झेंडा काढून घ्या आणि झेंडा धावला, असं काही करू नका तुम्ही.
प्रॅक्टिकली बोलतो काय गोष्टी, कारण कसं असतंय, इथं बोलणार वेगळे असतात, तिथं बोलणार वेगळे असतात. म्हणून जे करायचे लिगली, कायदेशीर अर्ज किंवा परवानगी घेऊन करा. आणि पुन्हा आपण या ठिकाणी पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आलात, आमचे दोन शब्द ऐकले प्रशासनाचे, आयोजकांनी पण काय सूचना दिल्यात त्या सूचना परम सूचनाप्रमाणे आमचे जे प्रशासनाचे विभाग आहेत, महसूल, पोलीस, आरोग्य, एम एस सी बी, नगरपालिका आपल्यासोबत असो. त्या दिवशी आम्ही तुमच्यासोबत असू आणि आपल्याला कोणती अडचण येणार नाही असे मी प्रशासन वतीने तुम्हाला ग्वाही देतो. आणि शिवराय जयंतीनिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांतता कमिटी सम स स मीटिंगला आल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार मंडळी, नगरसेवक मंडळी, विविध पक्षाचे पदाधिकारी, महिला मंडळ यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण उपस्थित राहिले. आणि कोणाला सत्कार करायचा? कोणाचा?
साहेबाचा मॅडम.
मॅडम ठेवायचं साहेबाचा.
हा.